नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. येत्या 30 मार्चला रविवारी मनसेचा गुढीपाडवा मेळावा जो आहे तो ह्या shivteerth मैदानावरती पार पडणार आहे. दरवर्षीप्रमाणेच शिवतीर्थावरती raj thackeray Maharashtra सैनिकांना काय संदेश देतात, काय संबोधित करतात हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण त्याआधीच या संपूर्ण पार्श्वभूमीवर नेमकी या संदर्भात काय तयारी झालेली आहे हेच आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी माझ्यासोबत मनसेचे विभाग अध्यक्ष आणि नेते यशवंत किल्लेदार आहेत. सर, तुमचं स्वागत लोकमत मुंबईमध्ये.
नमस्कार.
दरवर्षीप्रमाणे यंदाही 30 तारखेला शिवतीर्थावरती गुढीपाडवा मेळावा पार पडणार आहे आणि आज सुद्धा raj thackerayंनी सगळ्या मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. काय झालं नेमकं बैठकीत, कशा पद्धतीने गुढीपाडवा मेळाव्याची तयारी होते, त्या संदर्भातले जे परवाने आहेत त्या संदर्भातली प्रक्रिया कशी सुरू आहे?
गुढीपाडवा मेळावा दरवर्षी होतो तसा जंगी होणार, त्यामध्ये प्रश्नच नाही. raj thackeray साहेबांनी बैठक जी घेतली होती ती दोन मुद्द्यांवर घेतली होती. त्यात गुढीपाडवा मेळावा यासाठी तयारीला लागा हा एक विषय होताच आणि दुसरा विषय होता जे वरळी डोममध्ये जे साहेबांचं भाषण झालं होतं आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की एक पक्षामध्ये एक नियमावली बनवली जाईल, एक आचारसंहिता बनवली जाईल, काही पदांच्या नेमणुका होतील. त्या संदर्भात साहेबांनी त्याचा उल्लेख केला आणि 23 तारखेला पुन्हा बैठक होईल तेव्हा ते ती जाहीर करतील. बाकी राजकीय परिस्थिती ओव्हरऑल जी काही महाराष्ट्रात चालली आहे त्याच्यावर गुढीपाडव्याच्या सभेत साहेब आसूड ओढतील तेव्हाच त्यांच्याकडून ते आपल्याला त्यांचे एकंदर पक्षाची भूमिका आहे का आहे ती समजेल.
सर, या सगळ्या पार्श्वभूमीवर गुढीपाडवा मेळावा होणारच आहे, पण त्याआधी शिवसेना भवनासमोर असू देत किंवा इतर दादरच्या ठिकाणी असू देत, महत्वाचे जे एक बॅनर आहे तो गेल्या काही दिवसात होतोय तो म्हणजे बंधू मिलनाचा कार्यक्रम आणि raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील अशी संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर हा बंधू मिलनाचा कार्यक्रम असणार आहे. अशा पद्धतीचे जे बॅनर आहेत ते सध्या दादरमध्ये पाहायला मिळाले होते काही दिवसात.
हा जो विषय आहे ना, हा गेल्या अनेक वर्ष चघळून चघळून त्याचा चोथा झालेला आहे. खरं तर ते एकत्र यायचं की न यायचं त्या दोन बंधूंचा विषय आहे, ते ठरवतील ना. हे जे काही कोणी मध्ये मध्ये उठतात आणि बॅनरबाजी करतात हे केवळ स्वतःच्या प्रसिद्धीसाठी करतात, बाकी त्याच्यामागे दुसरा कोणताही हेतू नाही. आणि जर त्यांना एकत्र यायचं असेल ते दोन बंधू निर्णय घेतील ना. एखाद्याच्या कौटुंबिक विषयामध्ये आपण का नाक खुपसायचं हे ज्याचं त्याला कळलं पाहिजे. केवळ आपल्या प्रसिद्धीसाठी आपण मर्यादा ओलांडतो आहोत हे याचं भान त्यांना नाहीये, म्हणून ते अशा गोष्टी होत असतात. आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही.
सर, खरं तर डोममध्ये एक वरळीमध्ये एक मेळावा पार पडला होता आणि तेव्हा raj thackerayंनी असे अनेक महत्वाचे मुद्दे आहेत ते जनतेसमोर मांडले. आचारसंहिता किंवा काही नवीन नियम जे बदल असतील ते ह्या पक्षामध्ये जनतेला येत्या काही काळात किंवा महाराष्ट्र सैनिकांना दिसतील. काय वाटतंय या सगळ्या संदर्भात, काय नेमके हे नवीन बदल असतील किंवा या सगळ्या पार्श्वभूमीवर raj thackeray काही महत्वाची भूमिका घेतील का?
हाच विषय आजच्या बैठकीमध्ये त्यांनी त्याचा उहापोह केला आणि त्याची जी काही रचना असेल किंवा ती जी काही नियमावली आचारसंहिता असेल ही 23 तारखेला त्यांच्याच तोंडून तुम्हाला ऐकायला मिळेल. आम्हालाही नीट त्याची संपूर्ण कल्पना नाहीये. 23 तारखेला आपल्याला ते संपूर्ण सगळ्यांना मीडियाला देखील कळेल आणि पक्षातील सर्व कार्यकर्त्यांपर्यंत, महाराष्ट्र सैनिकांपर्यंत ती भूमिका पोहोचेल.
प्रामुख्याने गुढीपाडवा मेळाव्याच्या तयारी संदर्भात काय आदेश आहेत जे राज ठाकरेंनी आज सगळ्या पदाधिकाऱ्यांना दिले?
आदेश काय हेच की आपला पाडवा मेळावा हा वर्षातून असणारा सर्वात मोठा मेळावा असतो, तो मोठाच झाला पाहिजे आणि त्यासाठी तयारी लागा. या पलीकडे काय सांगणार? तयारी तर आणि दरवेळेला तयारी जी करतो आम्ही, जे काही सर्व मुंबईतले पदाधिकारी आहेत, एकूण ठाणा, नाशिक, पुणे किंवा एकूण महाराष्ट्रातले सर्वच पदाधिकारी हा मेळावा यशस्वी व्हावा आणि तो नुसता यशस्वी नाही, तो ओव्हरफ्लो व्हावा, उत्स्फूर्तपणे ओव्हरफ्लो व्हावा यासाठी झटत असतात आणि ते झटण्याचं काम महाराष्ट्र सैनिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी करावं ही माफक अपेक्षा साहेबांनी व्यक्त केली आणि त्यासाठी कामाला लागा म्हणून सांगितलं.
सर, काहीच दिवसांपूर्वी राज ठाकरेंनी त्यांच्या एका भाषणात प्रयागराजला जो महाकुंभ मेळा झाला त्या संदर्भात एक भाष्य केलं होतं आणि त्यावरूनच सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील ह्यांनी राज ठाकरेंवरती निशाणा साधलाय. कसं बघताय एकूण या वक्तव्यांकडे?
मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की हे जे काही महाराष्ट्रात जे काही चाललंय, एक ओव्हरऑल सगळं ज्या काही विषय चालले, ज्या काही गोष्टी प्रत्येक पक्षाच्या ज्या काही वेगवेगळ्या भूमिका घेत आहेत पक्ष आणि त्याच्यावर जो काही गलिच्छ राजकारण चालू आहे याच्यावर 30 तारखेला स्वतः raj thackeray साहेब जो काही चाबूक ओढायचा ते ओढतील, त्यावर तेच भाष्य करतील.
आपल्यासोबत मनसेचे नेते यशवंत किल्लेदार होते आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की जे काही सगळे आदेश आहेत ते सगळे आदेश राज ठाकरेंनी आजच्या बैठकीमध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांना शिवाजी पार्क संदर्भात किंवा जो इथे शिवतीर्थवरती जो मेळावा होणार आहे त्या संदर्भातले आदेश दिलेले आहेत. त्याचसोबत महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण सुरू आहे किंवा राज ठाकरेंचं जे वक्तव्य होतं त्यावरती सत्ताधारी किंवा विरोधक होते त्यांनी ज्या पद्धतीनं प्रतिक्रिया दिलेल्या होत्या या सगळ्याचा जो समाचार आहे तो योग्य समाचार raj thackeray त्यांच्या 30 मार्चच्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये शिवतीर्थावर घेतील. त्यामुळेच आता येणाऱ्या या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये राज ठाकरेंच्या निशाण्यावर नेमके कोणते राजकीय नेते असतील, त्यांचे जे वक्तव्य असतील त्याचा raj thackeray नेमका कसा समाचार घेणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. त्याचसोबत गुढीपाडवा मेळाव्यासाठी ज्या काही परवाना लागतात ते सगळे परवाने मनसेकडे अधिकृतपणे आलेले आहेत. त्यामुळे यंदाचा जो गुढीपाडवा मेळावा आहे मनसेचा तो दरवर्षीप्रमाणे दणक्यात होईल, तो उत्साहात साजरा होईल अशी प्रतिक्रिया जी आहे ती यशवंत किल्लेदार यांनी दिलेली आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.